कसं आहे, संजय राऊत स्वतःला देशाचे स्वयंघोषित न्यायमूर्ती समजतेत की काय असं आम्हाला वाटतं आता. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेनुसार त्यांना न्यायव्यवस्था मान्यच नाही आणि म्हणून अधूनमधून ते देशाच्या न्यायव्यवस्थेवर टीका करतात आणि ज्यामुळं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये एक संभ्रम निर्माण होईल. आता बघा, काल मुंबईला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय चंद्रचूड साहेब असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एका इमारतीच्या कार्यक्रमानिमित्त एकत्रित आले आणि यावर संजय राऊतांनी आज सामनामध्ये अग्रलेख लिहिला आणि तो हास्य विनोद आहे एकत्रित येणं असं न्यायव्यवस्थेवर टीका केली. मला त्यांना एक आठवण करून द्यायची की उद्धवजी ठाकरे दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री असताना संभाजीनगरला न्यायालयाच्या विस्तारित भूमीच्या विस्तारित इमारत विस्तारित शुभारंभासाठी ते आले होते. त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते, पंधरा ते सोळा खंडपीठाचे न्यायमूर्ती होते आणि या संपूर्ण कार्यक्रमात त्यांनी पाहुणचार घेतला, हास्यविनोद केला, शिष्टाचार घेतला आणि एवढंच नाही तर न्यायव्यवस्थेच्या समोर आपल्या ज्ञानाचे दिवे पाजळत असताना असंवैधानिक रित्या भाषण केलेलं त्यांनी आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला राज्याला स्वायत्त बनवा, केंद्राचं नियंत्रण राज्यावर नको, अशा प्रकारचं भाषण केलं होतं. आणि म्हणून संजय राऊताला हे सांगायचंय की आपण थोडं पाठीमागे जाऊन आपला पूर्वकाळ बघत चला, न्यायव्यवस्थेची निंदा करू नका, टीका करू नका आणि स्वतःला स्वयंघोषित न्यायमूर्ती समजत असाल तर सामनापुरतं मर्यादित राहा.